या ठिकाणी माननीय चित्राताई वाघ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होते.
260 विधानसभा मतदारसंघ डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रचारासाठी आमदार चित्रा वाघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सारिका गावडे मॅडम, सर्व मान्यवरांच्या हस्ते या प्रज्वलनाचा संदेश
आज आमदार चित्रा वाघ काय बोलणार, त्यांची मुलूक मैदानी तोप काय धडाडणार हे आपण बघूयात. महिलांना काय मार्गदर्शन करणार.
हाच संदेश आपली हा मेळाव्यातून आपल्याला घ्यायचा आहे. आणि अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ आमदार सौ चित्राताई वाघ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या पंचक्रोशीतून अतुल बाबांच्या वरती अतोनात प्रेम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. त्या सर्व माता भगिनींचं मी हार्दिक स्वागत करते आणि मी डॉक्टर सारिका गावडे मॅडमना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
त्या अगोदर स्वागत होत आहे या नगरीच्या सुजाता तलवारांना, ते आपण स्वागत.